वाढायला गेली वरून.
हा, हातपाय घासा.
हात पाय घासे त्या.
मै धरा ना, ते धर ना.
नाही ना, आपल्याला फेका राहता येतं तुला.
खेड्या गावाकडे कसं आहे, काही वस्तू नवीन दिसली का अशी घ्यावाशी वाटती, पण हे दगड, हे बघा आता हे दगडच काम पाहा बरं आता हिच्या जोग आहे का पण करू राहिली, कारण की ती शेतकऱ्याची वाघीण आहे ना म्हणून.
हा.
<laughs> पाहिलं का शेतकऱ्याची वाघीण कशी आहे? उचल अंगा असं उचल लवकर.
ना मुंग्या लाल मुंग्या, लाल लाल मुंग्या याला गोड्या.
लोट लोट तिरपा.
राम कृष्ण हरी माऊली. कसे सगळेजण मजेत का? तर बघा आज काय चाललंय आमचं काम.
लोट दि लोटून, दि लोटून खाली. मग फुटणार नाही तू लोट.
आलतो आम्ही गवत न्यायला इकडं, मक्का थोडं कापायला, मक्का आणि गवत. आणि बघा यांच्या डोक्यात काय सूर बसलाय आता. तर आम्हाला आहे ना एक दगड कमी पडला धुणं धुवायला. <laughs> सापडला का?
हा, दगड काढला. सापडला पण आता न्यायचा कसा?
न्यायचा कसा? नेऊ बरोबर काढ तू बाहेर.
म्हणाल बोल ना तू त्या गाडी घेऊन या इथं जर न्यायला गाडी
ते धर ना.
जितो
उठवून देऊ आपण.
हा, आपण ठेवून देऊ.
जितो गाडी कशाला चाय तू तिथून लोंब कळा ती काय?
देतो नाही हो.
जिथं नाही मोटरसायकलवर ठेवून.
मै मोटरसायकलवर जाईन.
मोटरसायकल?
हा.
अगं नाही ना, मोटरसायकल वाकन बाई, एवढं मोठं दगड, तो दगड लहान आहे पाय भर तिची.
हा. मै धरा, असं वर करा ना.
ही विहिरीचा मलमा बऱ्याच दिवसा पडला
तू तू घाल.
मग फोन करतो
होता, तरी वर्ष दोन वर्षापासून. अन मग ते आता बघा आता या दोघी जणी काय ताकद लावू राहिल्या त्या दगडाला.
जाता.
अगं थांबा,
दुसरं खाली यायला लागला. मै कोणत्या याच्यातून घेऊ?
ऐकायचं नावच घेत नाही ते, असे इतके धुणं.
काय त्या फोन घरी का? मी जाईन का? मुंग्या पा, मुंग्या मुंग्या
अय लाल मुंग्यात, लाल मुंग्या चावले. <laughs> लय मुंग्या आहे बरं तिथं, म्हणून तुम्ही बाजूला झालते.
किती मुंग्या पा. आणि मी तिथं उभं राहील जाऊन.
ह्यो जुना मलमा बऱ्याच दिवसा पडला आणि दगड असे मस्त पावसाने धुवून गेलेले होते ना, तर
हॅलो हॅलो, ए एक
हे दगड सापडला.
मोटरसायकल लाल गाडी आण म्हणला.
मोटरसायकल घेऊन ये ना.
गवत नाही, गवत गवत
ए खाली गवत नाही रे.
पा फोनचं किती काम भारी.
नाही ना, आणता नाही येणार.
नाही ना अण्णा. दगड आहे म्हण त्याला, म्हणतो येतो तुझं.
<laughs> आणि ना फोन करून सांगितलं का गाडी घेऊन या म्हणून दगड न्यायला.
अरे दगड होता, दगड न्यायचा. अण्णा मग दगड न्यायचा जा.
तर बघा दगड केवढा मोठा आहे, पण गेला पाहिजे गाडीवर.
मी म्हणलो ए ये म्हण त्याला. गवत कापून ठेवले पण दगड काढून ठेवले तिथं. आम्ही एवढं उचलून राहिला, उचलून देऊ राहिलो.
तर तुम्ही माझ्या कोरपडीच्या झाडाला मरण असतं का? लगेच मरण नसतं. हे बघ त्याची लाईफ किती भारी. आणि ते दगडामध्ये आलेलं आहे आता त्याचं एवढा हे बघ काळे भोर दगड आहे, तुम्हाला दिसत असेल इथं.
उचला उचला ना गाडी घ्या मग चला.
हे काळे भोर दगडामध्ये हे कोरपडी झाड एवढं हिरगार आहे का बास लगी.
तुम्ही याच्यापेक्षा कोणता माझ्या यो
बघा किती छान आहे.
कुत्रडी डसली ना दगड लय तिथं मारी मधून बसलो. थांबत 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 तिला
अगं हळूच, तो दगड लहान नाहीये, दर्शिक मोठा आहे. बघा तिचं मन भरा ना. आता एक खाली काढला ते बघा, तो एक काढला तर तिचं मन समाधान होईल, तर दुसरा दगड वाढायला गेली वरून.
हा, हातपाय घासा.
हात पाय घासे त्या.
मै धरा ना, ते धर
नाही ना, आता फेकायला आता इथं सगळं.
खेड्या गावाकडे कसं आहे, काही वस्तू नवीन दिसली का अशी घ्यावाशी वाटती, पण हे दगड हे बघा आता हे दगडच काम पहा बरं आता हिच्या जोग आहे का पण करू राहिली, कारण की ती शेतकऱ्याची वाघीण आहे ना म्हणून.
हा
<laughs> पाहिलं का शेतकऱ्याची वाघीण कशी आहे? उचल अंगा असं उचल लवकर
हा पिशवी शिजल
लवकर उचल, धुणं धुवायचंय ना. <laughs> आता आता दिवाळीच्या गोधड्या धुवायच्या, ब्लँकेट धुवायचे, तर आता दगड घेऊन
खाली
आता हे इथं घेतलं मग चौघीला उचल.
राहिली ती.
मग घ्या तिथं खाली.
नाही
नाही.
अगं लय मोठा दगड आहे तो, कसा न्यायचा आता? हे दगड लहान आहे का बघा बरं. बाबो घेशील माय पायावर थोडी दम्मानी.
हा म्हण गाडी जवळ आली का ते गाडी डायरेक्ट ठेवून द्यायचा.
आ राहू दे थांब, गाडी येऊ दे.
नको गो लोटू खाली.
हम्म. का ग एवढ्या दगडात होईन का धुणं धुवून?
गाडी
गाडी नाही आणली मग किती बाहेर दगड तू गोथड्या किती बाहेर
नाही. गाडी गाडी आणली का? त्याला नको फेकू दगड ताई.
मला पाहा
त्या दारातून
बघा आम्ही असे ग गवतच वजं कापले आणि चला आता
तिकडून बी इथं इथं शेडमध्ये चढणार इथं उलट इथं सोपं राहील.
कुठून कोवाय ना पण मग.
हा पण तेवढी सकल
चांगले गाठण मार. असे वजे कापून झाले आमच्यावाले. आता आज दोनच घेतले.
बाई हो
हळूच
टाकलं होता ना.
चला आता आपण दगड गेलाय पुढं आपला, आता वज उचलितो आम्ही.
चैतच खुरपी कुठे?